अकोला तालुका अध्यक्ष हरिभाऊ अगळते यांच्या नेतृत्वामध्ये व संघटनेच्या केंद्रीय पदाधिकाऱ्याच्या मार्गदर्शनामध्ये बांधकाम कामगारांना ग्रामीण भागामध्ये ग्रामसेवकामार्फत काही ग्रामसेवकामार्फत प्रमाणपत्र देण्यासाठी टाळाटाळ केली आहे. ते विरोधामध्ये आम्ही संघटनेच्या वतीने एक दिवसीय आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे. विशेष शासनाने नोंदणी अधिकारी जे घोषित केले होते ते नोंदणी करणारे अधिकारीचा जी आर हा कामगारांना दाखवून ग्रामसेवक खऱ्या अर्थानं टाळाटाळ करीत आहे. महत्त्वाचं असं आहे की ग्रामीण भागामधील जे बांधकाम कामगार आहेत यांच्या प्रमाणपत्रावर सही करण्याचे अधिकार ग्रामसेवकांनाच आहेत, परंतु तो टाळाटाळ करीत आहे आणि याच्यामुळे ज्या काही विविध काही कल्याणकारी योजना आहेत या कामगारांना न मिळण्यामुळे खरा कामगार हा या योजनेपासून वंचित राहत आहे. म्हणून माननीय सी ओ मॅडम यांना सुद्धा आम्ही दोन तीनदा भेटलो. आता यांच्या अक्ष अक्षतेमध्ये बी डी ओ साहेबांच्या याच्यात ग्रामसेवक आहेत त्यांना निवेदन देऊन
तुमची मागणी काय? मागणी काय?
नव्वद दिवसाचे जे प्रमाणपत्र आहेत मागील वर्षामध्ये ग्रामसेवकाचे ग्रामीण भागातील ते मिळाले पाहिजे. प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करतो.
kamgar संघटनेचा.